नमस्कार आई, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय कैरी खिचडी भात किंवा तुम्ही कैरी मसाले भातसुद्धा म्हणू शकता. तर भरपूर मार्केटमध्ये कैरी येतात, तर त्याचा कसा उपयोग करायचा त्या पद्धतीने आपण क बनवणार आहे. तर चला तर काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि चला कैरी भाताला सुरुवात करूया.
चला तर आपल्याला बनवायचं आहे आता कैरी भात. भरपूर मार्केटमध्ये कैऱ्या आल्या आणि त्याच्यासाठी मसाले भात किंवा कैरी भात तर झालाच पाहिजे. त्याच्यासाठी आपण इथं तांदूळ स्वच्छ निवडून घेतले, तर बघू शकता. तर ह्या भांड्याने कुठल्याही तुम्ही मोजून घेऊ शकता. मी एक दीड फुलपात्र तांदूळ घेतले, मीठ, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरचे जाडसर वाटण करून घेतलं, शेंगदाणे, कांदा, इथं कच्चा मसाला घेतला आहे मी, तमालपत्र आणि लवंग, मिरे, स्टारफूल असं. तर पुदिना आणि कोथिंबीर चिरून घेतली, कढीपत्ता, कैरीचे छोटे छोटे काप करून घेतले, टोमॅटो, बटाटा, इथं मसूरची डाळ घेतली अर्धा फुलपात्र, इथं तूप आणि तेलाचा सुद्धा वापर करणार आहे आपण. तर इथं हिंग घेतला, हे सुद्धा मसाला मी थोडासा वापरणार आहे, जिरे, मोहरी, हळद. तर बघू शकता एवढं साहित्य घेतलं तर लगेचच आपण डाळ तांदूळ धुवून घेणार आहे, जेणेकरून आपण दीड फुलपात्रे तांदूळ घेतले, अर्धा फुलपात्र आपण डाळ घेतली, एकूण दोन फुलपात्रे आपलं साहित्य झालं. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता तर जास्त चोळून धुवायची गरज नाही, तर हलक्या हाताने धुवून घ्यायचे. तर बघू शकता आपले डाळ तांदूळ धुवून झाले, लगेचच आपण आता फोडणी करायला घेणार आहे. तर चला लगेच आपण कुकर गरम करायला ठेवला आहे, तर लगेच आपण फोडणी करायला घेऊ, जेणेकरून आपण इथं तूप घेतलं तर दीड फुलपात्रा दीड चमचा आपण तूप घालून घेणार आहे. तर बघू शकता आणि एक पळी आपण तेलसुद्धा घालून घेतलं. तुम्ही पूर्णपणे तेलात किंवा तुपातसुद्धा करू शकता, तर मी दोन्हींचा पण वापर केला, छान होतं चवदार भात. तर मस्त असं तेल आणि तूप गरम झालं का लगेचच आपण इथं जेणेकरून खडे मसाले घेतले ते सुद्धा घालून घ्यायचे. दोन मिरे, दोन लवंगा, स्टार फूल आणि तमालपत्राचे दोन छोटे छोटे पानंसुद्धा घेतले. जास्त वापर करायचा नाही, जेणेकरून उन्हाळा चालू आहे, खूप काही गरम पडतं. अर्धा चमचा आपण मोहरीसुद्धा घालून घेतली. लगेचच जिरे घालून घ्यायचे. जिरे मोहरी छान फुलली का लगेचच आपण इथं कढीपत्ता घालून घेणार आहे. मी इथं कच्चे शेंगदाणे घेतले तर लगेचच तेलात घालून घेतले, जेणेकरून छानपैकी ते फ्राय होतील. दोन तीन मिनटं मंद गॅसवर छान असे फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून छानपैकी ते परतल्या जाते किंवा भातामध्ये खाताना मस्त असे क्रिस्पी लागते. तर बघू शकता मस्त असे परतल्या गेले की लगेच आपण कांदा घालून घ्यायचा.
कांदासुद्धा मंद गॅसवर दोन तीन मिनटं आपण याला परतून घेणार आहे. कांदा छानपैकी परतला का लगेचच आपण दुसरे बाकीचे साहित्यसुद्धा घालून घेणार आहे. ते तर एक छोटा आकाराचा मी बटाटा साली काढून घेतला, तो घालून घेतला आणि टोमॅटो अर्धा घेतला, जेणेकरून आपण कैरीचा सुद्धा वापर करतोय तर अर्धाच टोमॅटो घेतला मी, तो सुद्धा घालून घेतला आणि कांदा टोमॅटो छान असं परतून घ्यायचं. तर दोन तीन मिनटं तेल सुटूपर्यंत बघू शकता कांदा टोमॅटो बटाटा तर मस्त असं परतल्या गेले आणि छान आपल्या भाज्या परतल्या का मस्त असा भातसुद्धा टेस्टी होतो. आणि जेणेकरून लगेचच आपण इथं जाडसर हे वाटण करून घेतलं ठेचा तो सुद्धा घालून घेतला, बाकीचे सुद्धा सगळे साहित्य घालून घ्यायचं. तर अर्धा ते एक चमचा आपण इथं हळद पावडर घालून घेतली, हिंग घालून घेतला अर्धा चिमूटभर. तर बघू शकता इथं मसालासुद्धा मी घालून घेते, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही नाही घातला तरी चालेल किंवा कुठला तो दुसरा घालायचा असला तरी घालू शकता तुम्ही. चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचं आणि सर्व भाज्या मसाले आपण एकजीव होईपर्यंत मस्त परतून घ्यायचे, जेणेकरून गॅस हा मंद ठेवायचा नाही तर आपली भाज्या मसाला जळण्याची शक्यता असते, पाणी टाकायची गरज नाही आली पाहिजे. मंद गॅसवर मस्त असं परतून घ्यायचं. तर बघू शकता तेल सुटूपर्यंत मस्त आपल्या भाज्या परतल्या गेल्या आणि जेणेकरून सर्व मसाले भाज्यांमध्येच टाकायचे, मीठ वगैरे, म्हणजे छानपैकी आपल्या तांदूळ डाळला लागल्या जात्या आणि लगेचच तांदूळ डाळ आपण टाकून घेतली. तर जास्त वेळ ता तांदूळ आणि डाळ भिजत घालायची गरज नाही, जेणेकरून आपल्या भाज्या परतोस्तवर छानपैकी ते धुवून ठेवले का मस्त असे फुगल्या जात्या. दोन तीन मिनटं आपण याला असंच परतून घेणार आहे, जेणेकरून आपण मीठ मसाले सर्व भाज्यांमध्ये टाकले ते एकजीव होत्या आणि तांदूळ डाळला लागल्या जात्या. तर बघू शकता लगेचच आपण हे बाकीचं साहित्य घालून घेणार आहे, जेणेकरून कैरी मी चिरून ठेवली होती, छोटी कैरी मी चिरून घेतली होती बारीक काप करून. पुदिना आणि कोथिंबीर घालून घ्यायची आणि छानपैकी मिक्स करायचं. तर कैरी शेवटीच घालायची, तर कैरी आपल्याला परतून घ्यायची नाही, जेणेकरून शेवटी घातली का छान अशी ती खाताने लागते. तर बघू शकता. तर लगेचच आपण पाणी घालून घ्यायचं. तर पाणी इथं मी आता दीड फुलपात्र तांदूळ घेतले, अर्धा फुलपात्र मी डाळ घेतली होती, एकूण दोन घेतले. तर मी इथं तीन फुलपात्रे पाण्याचा वापर केला आणि कुकरमध्ये लावते तर तीन फुलपात्रे लावले का मस्त असा भात रेडी होतो.
तर बघू शकता आता छानपैकी परतून झालं, पाणी टाकून झालं, मस्त असं कुकरचं झाकण लावून घेऊन तीन शिट्ट्या करून घेऊ. तीन शिट्ट्या करून झाल्या, कुकर थंड झाला, मस्त असा आपला भातसुद्धा रेडी झाला. चला तर डिशमध्ये काढून घेऊ आपण आणि एकदम मोकळा भात तयार झाला. तर बघू शकता तर आपला कैरी भात आपला रेडी झाला. तर भरपूर मार्केटमध्ये कैऱ्या येतात, तर ह्या पद्धतीने कैरीचा वापर केला तर छान असं कैरी आपल्या पोटात जाते. तर बघू शकता मस्त टेस्टी भात लागतो ह्यो, जास्त का सामानाची गरज नाही किंवा साहित्याची गरज नाही, बाकीच्या भाज्या नाही टाकल्या तरी चालेल. तर बघू शकता. तर नक्की ह्या कैरीचा भात तुम्ही बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.